शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
भाऊ, मागे वा थोडं.
पायपावर चढतो.
पब्लिक घेऊ इकडले.
आणि सगळं.
कोमलच्या आरोपीला तात्काळ अटक.
फास्टमध्ये पळत.
दीपकभाई केदार, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. कोमलच्या आरोपीवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा. कोमलला न्याय मिळालाच पाहिजे.
तुम्ही तात्काळ हे उद्रेक मांडा, नाहीतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल. आणि हे सगळं सोडून द्या इथले नाटक. प्रेत ठेवलं तरी तुम्हाला न्याय देता येत नाही राव. आम्ही स्वतंत्र भारतातले दलित म्हणून जन्माला आलोत म्हणून गुन्हा केलाय का? आम्ही जनावर आहेत का? आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार कधी मिळणार आहे? लक्षात घ्या, आम्ही सहन करणार नाही. तोंड बघा, काय निरागस लिकरू नेलंय. का बरं दुसरीकडे कोणत्या वस्तीमध्ये करंट येत नाही, दलित वस्तीतच कसा करंट आला? त्याच्या मागे काही प्रकार आहे का ते तपासा.
त्यासाठीच आपण केली त्यासाठी.
चुकीचं आहे. चुकीचं आहे तुमचं बोलणं. तपासन हे न ते न एका सेकंदात मुलगी मिली, एका सेकंदात. तुम्ही आता 10 वर्ष लावणार नाही द्यायला. आमची मुलगी एका सेकंदात गेली, तुम्ही 10 वर्ष लावणार अहवालन हे न ते न. मंत्री लागून गेला का वायरमॅन? त्याचा तपास चालू आहे. तुम्ही त्याला राऊंड करून गांडीव लात मारायला पाहिजे की तू जर नसतं केलं तर लेकरू मेलं नसतं म्हणा. आणि त्याच्यावर अभियंता काय करताय?
त्यांना आज तिथे बोलवल्या चौकशीसाठी मयन घ्यायला, ते तिथेच गेले होते.
तात्काळ पाहिजे. 20,000 रुपये दिले ना अमुक दिले चालणार ना. मी देतो तुम्हाला 20,000.
नाही.
मी देतो आता. अशी पद्धत नाही.
तातडीनं आपल्याला तेवढं देतात.
ते सगळे तातडीने मुख्यमंत्री सहायता निधी कशासाठी? आपत्कालीन कशासाठी 24 तास? त्यांना कर्ज काढून तिथं आत्म त्यांचा विधी करावा लागला. गरीब लेकरू, बाप नाही तिला, फक्त आई आहे, बाप नाही तिला. शिकवेन, मोठं होईल, नोकरी लागेल, तुमच्यासारखे अधिकारी होईल, हे स्वप्न होतं तिचं. चुराडा झाला स्वप्नाचा. फक्त दोन मेंटेनन्सचे ते हे लावायचे होते पोलला. गांभीर्याने घ्या.